खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा टाळा माझ्या लाख सजना.
सर्वांना नमस्कार. कुंदा या कथेचे आधीचे सर्व भाग आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया आधी ते सर्वांनी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात आता सरांचंही बाहेरगावी जाणं वाढलं होतं आणि तिकडे ते मुक्काम करत असायचे. पण कुंदाला काही कळत नव्हतं, तिचे बाबा असे का वागत आहेत, ते नेमकी कुठे जातात, कुठे मुक्काम करतात. आणि एवढ्यात शुभमचंही फोनवर बोलणं खूप वाढलं होतं. डोक्यात विचार येऊनही या गोष्टींकडे तिने कानाडोळा केला. आज शुभमच्या मित्राची ॲनिव्हर्सरी पार्टी होती. कुंदा आणि शुभम त्या पार्टीत जाणार होते. पार्टीला जाण्यासाठी शुभमनी तिच्यासाठी सुंदर एक पिंक रंगाचा वन पीस ड्रेस आणला होता. तो तिला म्हणाला, आज खूप सुंदर तयार हो, सगळे तुला बघत राहतील अशी. ती हसून म्हणाली, सगळे नको, मला फक्त तूच बघितलं पाहिजे. कुंदा तयार होत होती. शुभम हॉलमध्ये उभा राहून हाक मारत होता, कुंदा आवर ना गं लवकर, किती वेळ, खूप उशीर झाला आहे, वी आर लेट यार. शुभम, पाच मिनिट फक्त. कुंदा, गेली अर्धा तास मी हेच ऐकतोय. अरे आले बाबा, बघ झालं. आणि ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून एक एक पायरी उतरत होती आणि ती जसजशी त्याच्या जवळ येत होती तसतसं त्याच्या काळजाची धडधड वाढत होती. तो त्याच्या नकळतही पुढे गेला आणि तिच्या हातात हात घेण्यासाठी त्याने हात पुढे केला. कुंदाने हसूनच त्याच्या हातात हात दिला. ती त्या वन पीस ड्रेसमध्ये एखाद्या परीसारखी सुंदर दिसत होती. ती अगदी कमी मेकअपमध्ये सुद्धा सरस दिसत होती. तिच्या उघड्या मानेवर त्याने अलगद ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या थंड स्पर्शाने ती शहारली. गालात गोड हसली. त्यानं तिच्याभोवती त्याच्या हाताची मिठी घातली आणि तो तिच्या कानात म्हणाला, कुंदा पार्टी कॅन्सल करूयात का? ती आश्चर्याने म्हणाली, का? अरे आता तो ओरडत होतास ना की उशीर झाला आहे, चल लवकर, मग आता काय झालं? अगं किती सुंदर दिसतेस तू, अगदी परीसारखी. मला तर स्वर्ग खाली उतरला आहे की मी स्वर्गात आहे हेच कळत नाहीये. कुंदा मला एक चिमटा काढ ना. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाहीये ग की तू इतकी सुंदर दिसतेस. ती नुसती गालात हसत होती. आता उशीर नाही होत का? चल ना. कुंदा, मी पार्टी कॅन्सल करेल, पण तू एकदा म्हण ना प्लीज बेबी. आणि ती लाजत म्हणाली, ओके म्हणते.
शुभम डार्लिंग, अशी ती गोड आवाजात म्हणाली आणि त्याने हृदयावर हात ठेवून सोफ्यावर पडण्याचं नाटक केलं आणि ती खूप घाबरली. शुभम, काय झालं? उठ ना शुभम. पण तो हलेना आणि ती रडकुंडीला आली. शुभम. ती त्याच्यासाठी पाणी आणायला लागली आणि तो अचानक खूप हसायला लागला आणि तिला फार मोठा धक्का बसला. तिला हसावं की रडावं हेच कळत नव्हतं. तिने त्याला फटके मारत म्हणाली, दुष्ट कुठला, असं करतात का? जीव गेला असता ना माझा, किती घाबरले होते मी. आणि शुभम म्हणाला, आधी तुझा जीव नाही जाणार, आधी मी. असं तो बोलणारच इतक्या तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला. शुभम, नको ना असं बोलू, मला भीती वाटते रे. आणि अशी मस्करी करतात का? त्यानं तिचा हात बाजूला केला आणि म्हणाला, कुंदा, आणि तू किती मस्करी करतेस माझी? अगं खरंच तू खूप छान दिसतेस, माझीच नजर हटत नाही बघ तुझ्यावरून. मग पार्टीत तर सगळे तुझ्याकडे बघत बसतील, म्हणून म्हणतो पार्टी राहून दे ना. ती म्हणाली, तुझी मर्जी. आणि इतक्यात त्याच्या मित्राचा फोन आला. अरे शुभम, कधी येणार? वाट बघतोय तुझी. आणि शुभम म्हणाला, चला आता जावंच लागेल आपल्याला. पण शुभम, मला खूप भीती वाटते रे. का गं? अरे मी पहिल्यांदा अशी पार्टीत जाते, मला जमेल ना? म्हणजे सगळे किती पॉश असतील तिथे, सगळ्या मुली शॉर्ट कपडे घालून येत असतील आणि मी अशी. आणि शुभम तिला मिठी मारत म्हणाला, अगं तू खूप सुंदर दिसतेस, अगदी परीसारखी. मला तर तुला सोडूच वाटत नाही. आणि don't take tension baby, मी तुझ्यासोबतच असणार आहे. बरं चल लवकर. असं म्हणून त्यानं तिच्यासाठी गाडीचं दार उघडलं. ती त्याच्या शेजारी बसली. शुभम ड्रायव्हर सीटवर बसला आणि दोघेही पार्टीत पोहोचले. शुभम खाली उतरला. ती तशीच बसली. तिला तर धडकीच भरली होती बाहेरूनच त्या पार्टीची शान पाहून. तो तिच्या बाजूला आला आणि त्याने तिला हात दिला. तिने हसून त्याच्या हातात हात दिला. दोघेही आता आत आले आणि त्यांना पाहून सगळ्यांच्या नजरा तिकडे वळाल्या. Wow, what a beautiful, so pretty, looking gorgeous असं म्हणून तिच्याकडे सगळे पाहत होते. Shubham, your wife is so beautiful. आणि शुभम म्हणाला, thank you. कुंदा फक्त हसत होती. मग त्यांनी फुलांचा बुके देऊन त्याच्या मित्राला आणि त्याच्या बायकोला ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या. मग दोघेही एका टेबलावर बसले होते. शुभमने ड्रिंक करायला सुरुवात केली आणि ती त्याला हळूच म्हणाली, नको ना घेऊ ड्रिंक. आणि तो हसून म्हणाला, ओके बेबी, तू म्हणत असशील तर नाही घेणार. थोड्या वेळात तिथे उंच दर्जाचे सँडल घालून खूप सारा मेकअप तोंडावर थापलेली प्रिया आली. रक्तावानी लाल लिपस्टिक लावली होती ओठांवर आणि सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. ती सगळ्यांना फ्लाइंग किस देत होती. तिला पाहून कुंदाला खूप अस्वस्थ झालं. प्रिया तर असंच वागत होती जसं तिला कसलाच फरक पडत नव्हता. किती धीट आणि निर्लज्ज होती प्रिया. तिच्यासारख्या मुली म्हणजे फक्त खरंच शुभम म्हणतो असं कपडे बदलल्यासारखे बॉयफ्रेंड बदलतात आणि त्यांना त्यात काही विशेषसुद्धा वाटत नाही. कुंदाने तोंड फिरवलं आणि शुभमने पाहिलं तर प्रिया होती. आज नवीनच एका बॉयफ्रेंडसोबत आली होती. शुभम, तिकडे काय बघतोस? आणि तो म्हणाला, काय झालं? का गं, नुसतं बघितलं तरी काय फरक पडतो? मी नाही जाणार गं तिच्याकडे. आणि ती म्हणाली, शुभम गप्प बसा, तू आता तसा विचारही करू नकोस, नाहीतर मी तुझा जीव घेईल, कळलं? तसा तो खूप हसला आणि म्हणाला, घरी तर मला काय झालं की काय असं वाटून किती रडायला लागली होती ना, आणि आता अशी बोलतेस तू? तेव्हा तू तिच्याकडे पाहत नव्हता, पण आता जर तिच्याकडे पाहिलं तर मी तुझ्या डोळ्यांची बुबुळ काढून घेईल हा, लक्षात ठेव. आता शुभम खूप हसला. तो मुद्दाम तिला चिडवत होता की त्याच्या बाबतीत ती किती पॉझिटिव्ह आहे हे त्याला पाहायचं होतं. का आधीसारखी नुसती गप्प बसते. पण आता कुंदा त्याच्या हक्काची बायको होती, पूर्ण हक्काची. ती त्याला अजिबात ढील देणार नव्हती. आता ती पूर्ण बायकोचा हक्क त्याच्यावर गाजवत होती. प्रिया शुभमच्याच कंपनीत जॉब करायची. ती सारखी शुभमवर डोरे टाकायची. शुभमला सगळं कळत होतं, पण मुलगी आहे, तिला कसं कठोर शब्दात सांगावं हे त्याला काही जमत नव्हतं. आणि प्रियाला तर फक्त शुभमची प्रॉपर्टी हवी होती. तो कायमच तिच्यापासून चार हात लांब असायचा. ती कायमच त्याच्याशी फ्लर्ट करायची. त्याचं लग्न झालं हे कळल्यावर तिचा खूप जळफळाट झालता, पण तरीही ती काही शुभमचा पिच्छा सोडत नव्हती. आधी कुंदाला तिच्या अशा वागण्याचा काहीच फरक पडत नव्हता, पण आता ती पुरती पॉझेसिव्ह होती शुभमसाठी. मग सगळे डान्स करत होते. शुभम म्हणाला, कुंदा चल ना आपणही डान्स करूया. ती म्हणाली, नको ना शुभम, मला लाज वाटते रे. ए पण मला करायचं आहे ना डान्स, बघ सगळे किती छान डान्स करत आहेत आणि तूही अशी, चल ना गं. शुभम शुभमला अशा पार्टीमध्ये डान्स करायला खूप आवडत होतं, पण तिला अशी अशी सवय नव्हती. आणि निर्लज्ज प्रिया हे सगळं बघत होती आणि कुंदाकडे बघून लालबुंद झाली आणि मनात म्हणाली, किती ओल्ड फॅशन आहे ही मूर्ख कुंदा. शुभमला तर अजिबात शोभून दिसत नाही. त्याची किती इच्छा आहे डान्स करायची आणि ही मात्र काकूबाईसारखी बसली आहे. प्रियाची मादक नजर शुभमच्या संपूर्ण शरीरावरून फिरत होती. तो आज खूप हँडसम आणि स्मार्ट दिसत होता. प्रिया पुन्हा त्याच्याकडे अट्रॅक्ट होत होती. तिला पूर्ण खात्री होती की कुंदा जर त्याच्यापासून लांब गेली तर तिला पुन्हा एकदा शुभमला मिळवायचा चान्स मिळेल. तिला शुभम खूप आवडायचा, म्हणूनच तर ती त्याच्यासंगे दोन वर्ष कलिग म्हणून सोबत होती. तो खूप हॉट होता. ती त्याच्यावर तिचे काळे मादक डोळे रोखून होती. शुभम अजूनही कुंदाला डान्ससाठी मनवत होता आणि तो तिला म्हणाला, ते बघ ना.
तिनं पाहिलं तर सगळे डान्स करत किस करत होते आणि ती लाजायला लागली. शुभम, गप्प बस, मी असलं काहीच करणार नाही. ती म्हणाली. नाही गं, हे आपण घरी गेल्यावर करू. पण ती काय ऐकत नव्हती म्हणून तो रुसला आणि म्हणाला, बरं ठीक आहे, मग मी जातो आणि प्रियासोबत डान्स करतो. बघ ती कशी माझ्याकडे रोखून बघते. तिची नजर मला खुणावते. मग मी जाऊ ना तिच्याकडे, चालेल ना तुला? आणि ती वैतागून म्हणाली, जा बाबा जा. आणि शुभम आता मुद्दामून तिच्याजवळून उठला आणि तिला खरंच वाटलं की तो प्रियाकडे निघाला. आणि तसं कुंदानं त्याची टाय पकडून त्याला जवळ खेचून घेतलं आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. तसं शुभमने शॉक होऊन त्याचे डोळे मोठे केले. त्याला तर हे अजिबातच अपेक्षित नव्हतं की ती असं काही करू शकते. आणि कुंदा त्याच्यापासून दूर झाली आणि लाजून तोंड लपवू लागली. तो तिच्याकडे पाहून गालात हसला आणि म्हणाला, कुंदा हे काय होतं ग? आणि ती नुसती ओठ दाबून हसत होती. तो तिला म्हणाला, इकडे बघ. पण ती बघत नव्हती, लाजत होती. अगो किती लाजते. It's okay जान, असं म्हणत त्यानं तिच्या हाताला धरून किस केलं आणि डान्स करायला सुरुवात केली. आता तीही डोळे मिटून त्याच्या मिठीत डान्स करत होती. तिनं त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं होतं आणि मंद मंद हसत होती. अगदी मेड फॉर इच अदर असं कपल दिसत होतं ते. आता म्युझिक बंद झालं आणि तरीही ते क्यूट नवरा बायको एकमेकांच्या मिठीत डान्स करत होते आणि सगळे त्यांच्याकडे पाहून हसत होते. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि दोघेही भानावर आले. आणि ती तोंड झाकून पळाली आणि तो तिच्यापासून लांब जाऊन त्याच्या मित्रांना जॉईन झाला. मग काय, सगळ्यांच्या आग्रहाखातर ड्रिंक करायला सुरुवात केली आणि नालायक प्रियानं हाच डाव साधायचा विचार केला. कुंदा एकटीच शांत बसली होती आणि शुभम मित्रांसोबत ड्रिंक करत होता. आणि प्रियाने तिच्या एका मित्राला सांगून शुभमच्या ड्रिंकमध्ये नशेची गोळी टाकली आणि त्यानं नकळत तो ग्लास पिला. आता शुभमला खूप नशा चढली. त्याचा तोल जाऊन तो पडणार इतक्यात प्रियानं त्याला सावरलं आणि मनात म्हणाली, कुंदा, शुभम फक्त माझा आहे आणि आज मी त्याला माझा बनवूनच सोडणार. आणि आम्हा दोघांना एकत्र पाहून तू शुभमच्या आयुष्यातून चिडून कायमची निघून जाशील. आणि ती खूप विचित्र हास्य करत होती. कुंदाचं तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. ती त्याला रूममध्ये घेऊन जाऊ लागली, पण शुभमला नीट चालताच येईना. शेवटी वैतागून तिने त्याला एका कॉर्नरला उभा केला. त्याला तर काहीच कळत नव्हतं. तो त्याच्या डोळ्यांची उघडझाप करत होता आणि त्याला प्रियाच्या जागी कुंदाच दिसत होती. आणि तो म्हणाला, I love you Kunda. Kunda.
इकडे तिकडे शुभमला शोधत होती. पण शुभम तिला कुठेच दिसत नव्हता. ती काळजीत पडली. काय करू, कसं करू, कोणच तर ओळखीचं नाही. ती तशीच उठली. त्या प्रशस्त पार्टी हॉलमध्ये तिची नजर त्याला शोधत होती. तिने त्याच्या मित्रांना विचारलं, पण ते म्हणाले, आता तर इथंच होता, पण कुठे गेला माहीत नाही. आणि कुंदानं पाहिलं तर प्रियासुद्धा कुठेच दिसत नव्हती. मग तर कुंदाला शुभमची फार चिंता वाटायला लागली. तिनं तर काही केलं नसेल ना? पण शुभम तिच्या जाळ्यात नाही अडकणार, तिच्या गोड बोलण्यात गुंतणार नाही याची तिला खात्री होती. मग शुभम गेला तरी कुठे? ती त्याला शोधत होती. जिथे कुंदा त्याला शोधत होती त्याच भिंतीच्या मागच्या कॉर्नरला प्रिया आणि शुभम होते. पण ते ठिकाण नवीन असल्यामुळे तिला काहीच कळत नव्हतं. तिला वाटलं कदाचित तो वॉशरूममध्ये गेला असेल. तिनं थोडा वेळ त्याची वाट पाहिली, पण पुन्हा तिला अस्वस्थ वाटायला लागलं. इकडे प्रिया मात्र मूर्खासारखं शुभमसोबत चाळे करत होती. ती हळूहळू शुभमच्या गालावर चापट्या मारत त्याला उठवत होती. त्याचा हात पकडून तिच्या कमरेवर, छातीवर धरून फिरवत होती. तिनंही ड्रिंक केलं होतं. शुभमच्या बाबतीत तिच्या डोळ्यात हवस दिसत होती. शुभम अजूनही गुंगीत बडबडत होता, I love you कुंदा. आणि प्रिया चिडली, कुंदा कुंदा कुंदा, काय आहे असं या कुंदामध्ये जे माझ्यात नाही? मी तिच्यापेक्षा खूप हॉट आहे आणि सेक्सीही, तरीसुद्धा मला सोडून तिच्याकडे हा अट्रॅक्ट होतो. Now enough is enough, आता खूप झालं. शुभम, तू जर माझा नाही झालास तर मी तुला कोणाचाच होऊ नाही देणार. मी तुम्हा दोघांना सुखी नाही होऊ देणार, ॲट एनी कॉस्ट. असं म्हणून तिने शुभमच्या गालावर किस करत लिपस्टिकचे मार्क्स सोडले. मग तिने त्याचा कोट काढून टाकला आणि शर्टची बटणे काढून त्याच्या छातीवर ओठ टेकवले. शुभमला तर काही सुचत नव्हतं. तिनं त्याचा हात पकडून तिच्या कमरेवर ठेवला, पण तो लगेचच खाली पडायचा. आणि आता ती त्याच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात तिच्या तोंडाचा ड्रिंकचा वास आल्याने त्याने तिला दूर ढकललं. त्याला गुंगीतही कळत होतं की ती कुंदा नाहीये, कारण कुंदा ड्रिंक कधीच करत नव्हती. आणि ती म्हणाली, Shubham, see here baby, I am your Kunda. तो तसंच बरळत म्हणाला, no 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 no, you are not my wife Kunda, it's not possible. तू असूच शकत नाही. तू बाजूला हो, मला माझ्या कुंदाकडे जाऊ दे. कुंदा, where are you baby? तो ओरडत होता. हाच आवाज कोणी ऐकू नये म्हणून ती सारखी सारखी त्याच्या तोंडात तोंड घालण्याचा प्रयत्न करत होती, त्याला किस करण्याचा प्रयत्न करत होती आणि म्हणत होती, kiss me baby, Shubham touch me baby, Shubham crush me baby. आणि हा आवाज कुंदाच्या कानावर पडला आणि तिला क्लिक झालं की हा आवाज प्रियाचा आहे. ती त्या आवाजाच्या दिशेने गेली. तिने प्रियाला आणि शुभमला एकत्र पाहिलं.
तिला खूप राग आला आता शुभमचा. ती प्रियाजवळ गेली. तिला पाहून प्रियानं रडण्याचं नाटक केलं. तरीही कुंदानं सणसणीत तिच्या दोन कानाखाली वाजवल्या. इकडे कुंदा शुभमजवळ जाऊन त्याला ओरडू लागली. तो तर गुंगीत होता. तिला त्याच्या शर्टवर, चेहऱ्यावर, छातीवर सगळीकडे तिच्या लिपस्टिकचे मार्क्स दिसले. ते पाहून तर ती अजूनच चिडली. शुभम, तू असं कसं करू शकतोस? तुला लाज नाही वाटत का? शी, असं ती त्याला म्हणाली आणि चिडून त्याची कॉलर पकडली आणि त्याला उठवलं. त्याला जाब विचारू लागली आणि त्याच्या तोंडून आलं, I love you Kunda, my beautiful wife, I really love you a lot. आणि तिने त्याला सोडून दिलं. तसा तो धाडकन खाली कोसळला. आता तिला सगळं कळलं की प्रियाने नेमकी काय केलं आहे. प्रिया तशीच पाय आपटत पार्टीत गेली आणि तिथे जाऊन तमाशा करू लागली की शुभमने तिच्याशी जबरदस्ती केली आहे. हे ऐकून सगळ्यांना फार धक्का बसला. इतक्यात कुंदा शुभमला घेऊन तेथे आली. तिला त्याला तर नीट उभाही राहता येत नव्हतं आणि तिने प्रियाचं बोलणं ऐकलं. प्रिया सगळ्यांना सांगत होती, शुभमने तिला खेचत ओढत त्या कॉर्नरजवळ नेलतं आणि जबरदस्ती करू लागला. आता सगळे फार विचित्र नजरेने शुभमकडे बघत होते आणि कुजबुजत होते. प्रिया तर फार घाणेरडे आरोप करत होती. शुभमची बायको गावंढळ आहे म्हणूनच तर तो माझ्याकडे अट्रॅक्ट झाला. त्यांनी फार घाण मला टच केला, काही बोलत होती. आणि शुभमला तर याची काडी मात्र कल्पना नव्हती. हे ऐकून कुंदाला खूप राग आला. तिने कोणताही विचार न करता पुन्हा दोन तीन सणसणीत प्रियाच्या कानाखाली वाजवल्या. त्यांचा आवाज इतका प्रचंड होता की पार्टी हॉलमध्ये सारखा घुमत होता. सगळे तिच्याकडे शॉक होऊन पाहत होते. आणि कुंदा म्हणाली, खूप ऐकून घेतलं तुझं, पण आता नाही. शुभमवर असले घाणेरडे आरोप करण्याआधी तू विसरलीस का की तू काय लायकीची मुलगी आहेस? इथे तुला सगळे माझ्यापेक्षा जास्त चांगलं ओळखतात. तुझं खरं रूप त्यांनाही माहीत आहे. का गं, ज्याला धड त्याच्या पायावर उभासुद्धा राहता येत नाही असा माणूस तुला खेचून घेऊन गेला आणि आरामात बसला, आणि तरीही तुझ्याच लिपस्टिकचे निशाण त्याच्या अंगावर कसे आले, तेही अगदी व्यवस्थित, जराही न पुसता. बरं चल, ठीक आहे, मी मान्य करते की शुभमने तुला तिकडे नेलं, तेही इतक्या गर्दीतून. मग तू ओरडली का नाहीस? कोणती मुलगी अशी तिची अब्रू जात असताना शांत बसते? आता प्रिया गालाला हात लावून नुसती तिच्याकडे बघत होती आणि सगळे बघणारे जे होतं ते समजून गेले. त्यांना कुंदाचं म्हणणं पटलं होतं. आता पुन्हा कुजबूज सुरू झाली. कुंदानं प्रियाला शेवटची ताकीद दिली आणि म्हणाली, पुन्हा चुकूनही माझ्या आणि शुभमच्या वाट्याला जाऊ नकोस, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. कळलं? Understand? You better understand. असं म्हणून ती स्वतः ड्रायव्हिंग करून त्याला घरी घेऊन आली. प्रिया पुन्हा पाय आपटत पार्टीतून निघून गेली. कुंदानं शुभमला बेडवर झोपवलं तर त्याचं अजूनही चालूच होतं. I love you कुंदा, तो बडबडत होता.
तो किती प्रेम करतो तिच्यावर हे यावरूनच तर कळत होतं. त्याला उठता बसता, शुद्धीत नशेत फक्त कुंदा सगळीकडे दिसायची. आणि ती थोडी गालात हसली. तिने त्याचा शर्ट काढून टाकला आणि तो तसाच झोपला. ती सकाळी उठून आरशात पाहून तयार होत होती. त्यालाही जाग आली. त्यानं तिच्या जवळ जाऊन तिला मिठी मारली आणि ती म्हणाली, तू अपवित्र आहेस, मला अजिबात टच करू नकोस. आणि हे तिचं बोलणं ऐकून त्याचे तर डोळे मोठे झाले. कथेचा आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. कथा आवडली असल्यास आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.